मिरजेत सत्तर वर्षीय रुग्णाची एकशे छत्तीस ग्रॅमची prostate पुरुष ग्रंथी व त्याचबरोबर लघवीच्या पिशवीतील तब्बल सहासष्ट खडे काढण्याची मोठी शस्त्रक्रिया करण्यात डॉक्टर रणजीत पाटील यांना यश आलं आहे. मिरजेतील सत्तर वर्षीय रुग्ण यांची दिनांक एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी barrister G D Patil memorial hospital, सुंदरनगरजवळ सांगली रस्ता, miraj येथे शस्त्रक्रिया पार पडली. मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर रणजीत पाटील यांनी ही शस्त्रक्रिया केली आहे. एकशे छत्तीस ग्रॅमची prostate पुरुष ग्रंथी व त्याचबरोबर लघवीच्या पिशवीतील तब्बल सहासष्ट खडे एकाच वेळी काढण्यात आले. शस्त्रक्रियेनंतर रुग्ण तिसऱ्या दिवशी घरी गेले. भूलतज्ज्ञ डॉक्टर राम बुरुटे, असिस्टंट भरत आवळे व आकाश आवळे यांच्या मदतीने ही शस्त्रक्रिया करण्यात आली.
मला मूतखड्याच्या पायपा लावाव्या लागल्या, वर्षातून दोन तीन वेळा लावायला लागला. परत नंतर हा त्रास मला वीस वर्षापासून आहे काय, पण काहीच फरक जाणवना, म्हणून शेवट मी ऑपरेशनचा निर्णय घेतला. डॉक्टर पाटील यांनी ऑपरेशनचा निर्णय घेतला.
डॉक्टर रणजीत पाटील यांचे एम एस शल्यचिकित्सा व एम सी एच मूत्ररोगशास्त्र हे मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया यांचे प्रमाणित कोर्सेस केले. ते भारती हॉस्पिटल व miraj हॉस्पिटल येथे कार्यरत आहेत.
लघवीच्या त्रासाने लघवी
तसेच भारती हॉस्पिटलमध्ये किडनी ट्रान्सप्लांट टीमचे शल्यचिकित्सक देखील आहेत.
ऑपरेशन आपल्याकडे आठवड्यापूर्वी आमच्या हॉस्पिटलमध्ये एक सत्तर वर्षीय रुग्ण, पुरुष रुग्ण लघवीच्या त्रासाने, लघवी थकल्यामुळे आला होता. त्याचे ऑपरेशन आपल्याकडे दुर्बिणीने ऑपरेशन करण्यात आले. ते डॉक्टर रणजीत पाटील माझे चिरंजीव यांनी केले व त्या ऑपरेशनचं वैशिष्ट्य म्हणजे त्या ऑपरेशनची ती प्रोस्टेटची ग्रंथी जी होती ती एकशे छत्तीस ग्रॅम होती व त्यामध्ये तब्बल सहासष्ट खडे त्यातनं काढण्यात आले. ऑपरेशननंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी पेशंट घरी गेला व त्यांच्या त्याच्या प्रकृतीत सुधारणा झाली. अशा प्रकारची प्रकारची शस्त्रक्रिया ही आपल्या भागात व्हायला लागली आहे आणि त्याचा रुग्णांनी फायदा घेऊन घे रुग्णांनी फायदा घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, miraj.